नमस्कार, मी मंगेश मधुकर लोंढे, पी के ॲग्रीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सगळ्यांचं स्वागत करतो. राजांनो, व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन असं की गणित आणि बुद्धिमत्ता तुमच्या कृषी सेवकसाठी किती मार्काला येतं आणि याची तयारी तुम्हाला कशी करता येईल, महत्त्वाचे टॉपिक्स कोणकोणते आहेत ज्या टॉपिकवरती तुमचा कट ऑफ ठरेल, रिझल्ट ठरेल. ठीक आहे, मग ते टॉपिक्स कोणते आहेत आणि हे टॉपिक तुम्हाला कसे प्रिपेअर करता येईल या सगळ्या गोष्टींवरती या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, चालू करूया. मग पहिले तर आपण बघूया सिलेबस कसा कसा आहे. तुम्ही तर सिलेबस बघितलाच असेल, तरी पण मी एकदा ओव्हरलुक सांगून देतो की टोटल जे आहेत ते दोनशे मार्कांसाठी एकशे चाळीस क्वेश्चन आहेत. त्यामध्ये आपण बोलणार आहोत फक्त गणित आणि बुद्धिमत्ताबद्दल. जर बघितलं राजांनो, बौद्धिक चाचणी म्हणून असं येतं वीस मार्कांना. मग या वीस मार्कांचं इन डिटेल स्टडी जर केला, या वीस मार्कांसाठी काय, याच आजच्या सेशनमध्ये बघणार आपण. पूर्ण सिलेबसची पीडीएफ मी तुम्हाला सेपरेट देऊन टाकल. आपण आज डिस्कस करणार आहे महत्वाचे टॉपिक्स. ठीक आहे ना, महत्वाचे टॉपिक्स कोणकोणते त्यांची लिस्ट, आणि हे टॉपिक तुम्हाला करावेच लागतील एक्झामसाठी. ठीक आहे, चला मग आता येऊया आपण टॉपिक्सवरती. जर तुम्ही बघितलं पहिले बुद्धिमत्ताचे कोणकोणते टॉपिक्स आहेत ज्याच्यावरती की क्वेश्चन मागच्या वेळेस होते आणि रेग्युलर, म्हणजे जे की आपण म्हणतो ना, ज्याला ज्या टॉपिक्सला आपण असं बोललं जातं की ट्रेंडिंगवाले टॉपिक्स आहेत ज्याच्यावरती सगळ्या एक्झामला क्वेश्चन येतात आणि ह्या एक्झाममध्ये पण असतीलच, आणि बाकी कृषी सेवकसाठी इम्पॉर्टंट काय. तर राजांनो, जर बघितलं तुम्ही ब्लड रिलेशन, नातेसंबंधावरती दरवेळेस पेपरला क्वेश्चन आहेत, कोडेडवाला नातेसंबंध जास्त वेळेस येतं. आणि आता पहिल्यासारखं ए स्टार बी, तर ए ही बी ची बहीण आहे असं नातं न देता याच्यामध्ये आणखीन एक चाबरेपणा झालाय, तो काय, तर बी ही ए ची आई, म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचं पहिल्या व्यक्तीसोबत नातं, हा याच्यातला इम्पॉर्टंट वाला पॉईंट आणि की वाला पॉईंट, मार्क घालवणारा पॉईंट असं भरेल. ठीक आहे, आणि बेसिक वाला क्वेश्चन आला तर मग तुम्हाला व्यक्ती दिलाय सीता ही रामची मुलगी आहे, याचा हा भाऊ आहे, असं तसं दिलेलं असेल आणि मग तुम्हाला नातं काढावं लागेल ब्लड रिलेशनमध्ये. नंतर वेन डायग्रामवरती क्वेश्चन, ज्याला तुम्ही वेन आकृती किंवा सिलॉलिझम म्हणता, अशी कुठलीच एक्झाम नाही ज्याच्यामध्ये की ह्या टॉपिकवरती क्वेश्चन बनत नाही. दरवेळेस दिलेलं असं, काही सफरचंद आंबे आहेत, काही आंबे पेरू आहेत, कोणताच पेरू फळ नाही, असं काहीतरी दिलेलं असेल, मग त्याच्यावरून तीन निष्कर्ष दिले ते चेक करायचे आहेत. किंवा बेसिकवाला क्वेश्चन आला तर असा येतो याच्यात, न्यायाधीश, चोर आणि गुन्हेगार याची वेन डायग्राम कशी बनणार, हे क्वेश्चन इम्पॉर्टंट आहेत. दोन्हीपैकी एक टाईपवरती क्वेश्चन येतो. पझल, पझलमध्ये आणि बैठक व्यवस्था, हे मी एकाच याच्यात सांगतोय, बैठक व्यवस्था आणि पझल यांच्यावरती जर तुम्ही बघितलं तर बैठक व्यवस्थाचा क्वेश्चन जास्त येण्याचे चान्सेस आहे. बैठक व्यवस्थामध्ये कोणती, तर सर्क्युलरवाली बैठक व्यवस्था, मग आठ लोकांची सिटिंग अरेंजमेंट असेल, सहा लोकांची असेल किंवा सात लोकांची पण येते. काही लोक केंद्राकडे बघताय, काही लोक केंद्राच्या विरुद्ध दिशेला बघताय. हा वाला टॉपिक करून ठेवा, इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर डायरेक्शन आणि सेन्स, दिशा, जसं आयुष्यात दिशा कळणं गरजेचं आहे तसं पेपरमध्येही दिशा कळणं गरजेचं आहे. दिशा जर कळाली तर मार्क घेणं सोपं आहे आणि दिशावरती क्वेश्चन असतो. याच्यामध्ये बेसिकली तुम्ही काय चुकता तर डाव्याला उजवं आणि उजव्याला डावं करणं, ठीक आहे. बाकी तर नॉर्मलवाला तुम्हाला डायरेक्शन काढावं लागतं, मिनिमम डिस्टन्स काढावं लागणार. याच्यामध्ये आणखीन एक क्वेश्चन असा म्हणतो की एक व्यक्ती त्याच्या घरापासून शाळेकडे जाता गेला, जेव्हा तो दोन वेळेस उजवीकडे टर्न घेतला आणि एक वेळेस डावीकडे टर्न घेऊन शाळेजवळ पोहोचला. शाळेजवळ जेव्हा पोहोचला तेव्हा त्याचं तोंड उत्तर दिशेला होतं. मग घराकडून निघताना त्याचं तोंड कोणत्या दिशेला असेल, असं म्हणजे नंतरची दिशा दिली आधीची विचारली, असा काहीतरी क्वेश्चन डायरेक्शनमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, इम्पॉर्टंट आहे. म्हणजे हा टॉपिक करायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर कंपॅरिझन कोडिंग, म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना तुलना, तुलनामध्ये पाच सिम्बॉलवरती क्वेश्चन असतो, याचे पेपरला खूप सगळे क्वेश्चन भेटतात आणि I B P S pattern म्हणलं की हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट होऊन जातो, याच्यावरतीही पेपरला क्वेश्चन भेटेल. नंतर कोडिंग डिकोडिंग, सांकेतिक भाषा. राजांनो जर तुम्ही लेटेस्टवाला जिथं पण बुद्धिमत्ता पंचवीस मार्क येतं त्याच्यामध्ये कोडिंग डिकोडिंगचे जवळपास सात क्वेश्चन बनत आहेत सध्या, अॅनॉलॉजी सोबत, सहसंबंध सोबत, कोडिंग डिकोडिंगचे आणि अक्षरमालिका, हे तीन टॉपिक मिळून सात क्वेश्चन बनत आहे. म्हणजे बाकीच्या एक्झाममध्ये एक दोन क्वेश्चन तर हा टॉपिक आरामशीर बनवून जातो, कोडिंग डिकोडिंग, ठीक आहे. मग अल्फा न्यूमेरिकल सिक्वेन्स, मग त्याच्यात अंकमालिका, अक्षरमालिका हा एक टॉपिक इम्पॉर्टंट आहे, किंवा दोन दोघी दोन्हींचं मिक्स करून किंवा सहसंबंधामध्ये यांचेच लॉजिक यूज केले जातात, हा एक टॉपिक करून ठेवा. त्याच्यानंतर अंकमालिका नंबर सिरीज आपला आहे आणि एखादा क्वेश्चन आला तर नॉन व्हर्बल रिझनिंगचा डायग्रामवरती क्वेश्चन येईल. मग डायग्रामची संख्या मोजा किंवा लपलेली आकृती ओळखा किंवा पुढची डायग्राम कोणती बनणार. हे हे झाले राजांनो बुद्धिमत्ताचे इम्पॉर्टंट टॉपिक्स. मी सांगायचं तर पूर्ण सिलेबस पण सांगू शकलो असतो, त्यामध्ये इम्पॉर्टंट एवढे टॉपिक आहे. आणखीन एक टॉपिक याच्यामध्ये ऍड करून टाका, रोज अँड रँकिंग, रांगा आणि रांगावरील उदाहरणं. हा पण सध्या ट्रेंडिंगवाला टॉपिक आहे. जर तुम्ही मागच्या दीड वर्षात किंवा दोन वर्षात जर पेपर उचलून बघितले तर असं म्हणणं चुकीचं होणार नाही, एखादा दुसरा पेपर सोडला तर बाकी सगळीकडे या टॉपिकचा बोलबाला आहे, रोज अँड रँकिंग, रांगा आणि रांगावरील उदाहरणं, याच्यावरतीही क्वेश्चन येईल. ही पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, ज्याच्यामध्ये पूर्ण सिलेबस पण असेल आणि इम्पॉर्टंट वाले टॉपिक पण असेल, ठीक आहे. आता हे झाले सगळे. नंतर मॅथ्समध्ये काही करायची गरज पडेल का, तर हो. मॅथ्सचे कोणते टॉपिक आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन येतो, तर राजांनो जर तुम्ही बघितलं मॅथ्सचे सिम्प्लिफिकेशन असेल, सिम्प्लिफिकेशन वरती दरवेळेस पेपरला क्वेश्चन आहे. मग त्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेशन सिम्प्लिफिकेशन ज्याच्यावरती सध्या बोलबाला आहे, एक अप्रॉक्सिमेशन वाला आणि दुसरा फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन, हे दोन क्वेश्चन खूप सगळ्या एक्झामला बनतात. मग हे दोन टॉपिक आपल्याला स्किप करून चालणार नाही, हे दोन्ही आपल्याला करून घ्यावं लागतील. त्याच्यानंतर बेसिक वरती क्वेश्चन आला तर लसावी मसावीवरती क्वेश्चन येईल.
ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे जर गेले पर्सेंटेज, प्रॉफिट लॉस आणि डिस्काउंटवाले क्वेश्चन, सूटवाले क्वेश्चन खूप सगळे येतात. म्हणजे या तिघांचा मिळून पर्सेंटेज किंवा नफा तोटा यांच्यामध्ये एक, आणि नाही तर डिस्काउंटवाला क्वेश्चन यांच्यामध्ये प्रॉफिट लॉसचा खूप वेळेस पेपरला येतो, तर हे टॉपिक इम्पॉर्टंट आहे. नंतर सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट यांच्यावरती एक क्वेश्चन. त्यानंतर रेशो, गुणोत्तर प्रमाण, मग त्याच्यामध्ये वयवारी पण आलं, भागीदारी पण आलं. रेशोचा क्वेश्चन वयवारीमध्ये पण आणि भागीदारीमध्ये पण येतो, यांच्या यांच्यामध्येच आपण रेशो घेतलाय. टाइम अँड वर्क, काळकाम वेग, इफिशियन्सीवाले क्वेश्चन, कार्यक्षमतेवाले क्वेश्चन सगळ्यात जास्त पेपरला सध्या येत आहे. याची कार्यक्षमता याच्यापेक्षा इतक्या इतक्यानी जास्त आहे किंवा याची कार्यक्षमता यांच्या दोघांपेक्षा इतक्यानी कमी आहे. हे टॉपिक आपण सगळ्या बॅचमध्ये किंवा लेक्चरमध्ये शिकणार आहोत. ह्या टॉपिकचं पण इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर बोट अँड स्ट्रीम, प्रवाह आणि ट्रेन, ठीक आहे ना, रेल्वेवाले क्वेश्चन. रेल्वेमध्ये पण आता याचा वेग याच्यापेक्षा इतक्यानी जास्त आहे, त्याचा वेग इतका आहे, तिघांनी एकाच पॉईंटपासून स्टार्ट केलं, मग इतक्या पॉईंटला भेटले तर त्या पॉईंटमधलं डिस्टन्स किती, असं काहीतरी विचारलेलं असेल. ठीक आहे. हे झालं कोणत्या टॉपिकबद्दल, बोट अँड स्ट्रीम आणि नंतर रेल्वे ट्रेनबद्दल. ठीक आहे. नंतर सगळ्यात इम्पॉर्टंट आणखीन एक कंपॅरिझन ऑफ व्हेरिएबल. एक्स आणि वायला कम्पेअर करून एक्स मोठा आहे की वाय मोठा आहे, मग त्यांच्यापैकी मोठं कोण आहे किंवा समान आहे, असे काहीतरी क्वेश्चन कंपॅरिझन ऑफ व्हेरिएबल आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट होऊन जातील. ठीक आहे. त्याच्यानंतर हे झाले इम्पॉर्टंट टॉपिक्स मागच्या पेपर बेस आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये जेवढ्या पण एक्झाम आहेत त्या ट्रेंडिंगमधल्या एक्झाममध्ये कोणकोणते टॉपिक आलेत. ठीक आहे. आता राहिला मूळ मुद्दा, हे करायचं कसं. जर तुम्हाला P K Agri सोबत ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्या बॅचेस बद्दल सांगून देतो राजांनो. बॅचेसमध्ये तुम्हाला काय काय भेटणार ते पण सांगून देतो. जर तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर पहिली गोष्ट तुम्ही तर बॅच करणार शंभर टक्के. बॅचमध्ये तुम्हाला एक गोष्ट मी आवर्जून सांगतो, बॅच सोबत तुम्हाला प्रत्येक बॅच सोबत तुम्हाला टेस्ट भेटणार आहेत. पंचवीस प्लस टेस्ट आहे राजांनो. अख्ख्या महाराष्ट्रभर जर तुम्ही बघितलं तर पंचवीस प्लस टेस्ट कोणीच तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही. P K Agri तुम्हाला ह्या पंचवीस टेस्ट भेटतील या बॅचेस सोबत. ठीक आहे. मग पहिली जी बॅच आहे कृषी सेवक किंवा त्याला आपण आता सहाय्यक कृषी अधिकारी असं त्याचं नाव चेंज झालंय, ते त्या बॅचची फीस दोनशे दोन हजार नऊशे नव्याण्णव आहे पहिल्या पाचशे स्टुडंटसाठीच. ठीक आहे. त्याच्यानंतर याची पाचशे स्टुडंट झाल्यानंतर फीस असणार साडेतीन हजार. ठीक आहे. तुम्ही एनरोल करू शकता ह्या बॅचमध्ये. त्याच्यानंतर दुसरी बॅच कृषी सेवक सहाय्यक कृषी अधिकारी नॉन टेक्निकल, ही कंबाईनवाली बॅच आहे. नॉन टेक्निकल सेपरेट परचेस करायची तर नऊशे नव्याण्णव रुपये फीस आहे पाचशे स्टुडंटसाठी. त्याचं चौदाशे नव्याण्णव पाचशे स्टुडंट जसे होतील तसं तुम्ही एनरोल करू शकता ह्या पण बॅचला. डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील, बॅच कशी जॉईन करायची त्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे. आणि जर तुम्हाला टेक्निकल बॅच करायची असेल राजांनो तर एकशे नव्याण्णव रुपयात फक्त टेक्निकल बॅच तुम्ही करू शकता. जर पाचशे स्टुडंटसाठीच आहे ए एक हजार नऊशे नव्याण्णव आणि याची पूर्ण फीस पाचशे स्टुडंट झाल्यानंतर अडीच हजार असेल, दोन हजार पाचशे. ठीक आहे. या बॅचेसची डिटेल्स तुम्हाला भेटली असेल व्यवस्थितपणे. असेच व्हिडिओ इथून पुढे यूट्यूबवरती पण भेटत राहतील बॅचेसबद्दल आणि आणि लेक्चरबद्दलही. ठीक आहे. या गोष्टी सगळ्या कळल्या असतील व्यवस्थित. काही जर डाऊट्स असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता, तुम्हाला त्या गोष्टीचं उत्तर टीमकडून शंभर टक्के भेटेल. चालेल. I hope तुम्हाला ह्या गोष्टी आवडल्या असतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद राजांनो.